मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते इपरीत या सामाजिक लघुचित्रपटाचे पोस्टर व ट्रेलरचे अनावरण एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी ठाणे येथील हॉटेल टिपटॉप प्लाझा येथे उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी माजी आमदार शरद सोनवणे, स्थानिक नगरसेवक विकास रेपाळे आदी मान्यवर उपस्थित होते. इपरीत हा सामाजिक लघुचित्रपट सन दोन हजार वीस सालामध्ये सर्वत्र पसरलेल्या कोरोना कालखंडामध्ये वंचित समाजावरील भीषण वास्तव मांडणारा संवेदनशील व जाज्वल्य घटनेवर आधारित लघुचित्रपट साकारण्यात आला आहे. या लघुचित्रपटाची निर्मिती शरद भालेराव यांनी केली असून या लघुचित्रपटाचे संवाद, कथा, पटकथा व दिग्दर्शन ओंकार भालेराव यांनी केले. निर्माता शिवाजी भालेराव व शरद भालेराव हे असून मयुरी कासार या कार्यकारी निर्माता तसेच सहाय्यक दिग्दर्शक वैभव बडे, ऐश्वर्या वाघमारे आहेत. कला दिग्दर्शन यश खेबडे यांचे. रंगभूषा, केशभूषा, वेशभूषा Trishna beauty spa skin academy Otur यांनी केली आहे. प्रकाश योजना किशोर पुंडे यांची असून निर्मिती व्यवस्थापक ऋषिकेश भालेराव हे आहेत. या चित्रपटात अभय वावळ, प्राची बोरसे, बालकलाकार रुद्रा कासार तसेच पत्रकार किरण वाजगे, सागर भालेराव, ऋषभ घोडके, शीला काकडे, सुनीता चिखले आदी कलाकारांनी छोट्या परंतु महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. या कार्यक्रमप्रसंगी अनेक मान्यवरांसह निखिल बोरसे, सतीश कासार, युवराज सईद, प्रवीण अभंग, प्रणिता बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.